महाराष्ट्रातील निवडणुकांनंतर देशातील महत्त्वाची निवडणूक म्हणून बिहार निवडणुकीकडे पाहिलं जात होतं. शेवटपर्यंत काय निर्णय येईल याची शाश्वती कुणालाच नव्हती, कारण यावेळी मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढला होता. याचा फायदा कुणाला होईल हे सांगता येत नव्हतं. निकाल लागले आहेत आणि एनडीएला मोठं बहुमत मिळालेलं दिसते. सोबतच अनेक फेऱ्यांमध्ये महागठबंधनचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव Tejashwi Yadav सुद्धा पिछाडीवर दिसत आहेत. अशात निकालानंतर कोणती महत्वाचे पाच कारणे राहिली ज्यामुळे एनडीएला एवढं मोठं बहुमत मिळालं असं दिसतंय, हेच समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. सगळ्यात महत्त्वाचं एनडीएच्या विजयाचं कारण नितीश कुमार यांचा चेहरा. निवडणुकीत त्यांच्या तब्येतीवरून अनेक प्रश्न विचारले गेले किंवा त्यांना आतापर्यंत मुख्यमंत्री करणार नाहीत असं बोललं गेलं, पण नितीश कुमार यांचं गव्हर्नन्स मॉडेल समोर ठेवूनच ही निवडणूक एनडीएने लढवली आणि लोकांनी त्याच्यावर आपला विश्वास दाखवला. जंगलराजचा मुद्दा उचलून धरला गेला. काय आहे जंगलराज? तर लालू प्रसाद यादव यांच्या काळात म्हणजे सत्तेच्या काळात बिहारमधली कायदा सुव्यवस्था वीस पंचवीस वर्षापूर्वी इतकी भयानक होती की लोक अजूनही त्याला विसरू शकलेले नाही. विचार करा, इतक्या जुन्या गोष्टीच्या विरोधात जर कोणी मतदान करत असेल तर त्यावेळी बिहारची परिस्थिती काय असेल. त्यामुळे ते नको म्हणून बिहारी लोकांना नितीश कुमार हा एक स्टेबल चेहरा जो कायद्याचं राज्य देऊ शकतो असं वाटलं आणि हा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर या निवडणुकीत पुन्हा एकदा ठरला. दुसरं महत्त्वाचं कारण अर्थात जातीय समीकरण. यावेळी प्रशांत किशोर कितीही प्रचार करत असले की बिहारची निवडणूक ही जातीच्या आधारावर नाही होणार, पण त्यांचा तर सुपडा साफ बिहारमध्ये झाला. पण दुसरीकडे जातीच्या राजकारणाचे टेस्टिंग ग्राउंड बिहार राहणार हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. भाजप आणि नितीश कुमारांचा पक्ष सोबत आणखी इतर छोटे पक्ष यांच्यामुळे एक जातीय समीकरण जुळून येतं. त्याचाच फायदा यांना लोकसभेला झाला होता, ज्यामुळे भाजपचं केंद्रातलं सरकार एक प्रकारे सिक्युअर झालं. पण आता विधानसभेत सुद्धा त्याच जातीय समीकरणांचा फायदा एनडीएने करून घेतला. यावेळी भाजपचे हात थोडे दगडाखाली होते, त्यामुळे जास्त जागा त्यांना लढवता आल्या नाहीत, पण त्यातही त्यांनी त्यांचा नंबर वाढवला आणि भाजपच्या या मजबुरीचा फायदा घेत नितीश कुमारांनी पुन्हा एकदा स्वतःचा संपलेला पक्ष जिथं त्यांना म्हणत होते तिथं पुन्हा एकदा भरारी घेतली.
तिसरा विषय येतो तो एन डी एने जे प्रॉमिस केलेलं होतं, एकीकडे योजना ज्यामधून वेगवेगळे डायरेक्ट बेनिफिट मिळणार आणि दुसरीकडे विकासाचं आश्वासन, डेव्हलपमेंटचं आश्वासन. इथं जो ग्रामीण मतदार आहे बिहारमधला त्याला या डायरेक्ट बेनिफिट योजना पाहिजे असतात, तर जो शहरी मतदार आहे त्याला डेव्हलपमेंटशी संबंधित गोष्टी हव्या असतात आणि केंद्रात जे सरकार आहे तेच आपल्याला या गोष्टी देऊ शकतं असं बिहारच्या जनतेला वाटलं. त्याचा फायदा निश्चित एन डी एला झाला. विचार करा, जिथं महाराष्ट्रात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये दिले गेले त्याचा इतका फायदा महायुतीला झाला होता, तर बिहारमध्ये वन टाइम जिथं महिलांच्या अकाउंटमध्ये निवडणुकीपूर्वी दहा हजार रुपये गेले असतील तिथं काय होईल? यामध्ये महिलांच्या मतदानाचं प्रमाण हे एकाहत्तर टक्के होतं, रेकॉर्ड ब्रेकिंग होतं. म्हणजेच पुन्हा एकदा निवडणुका जिंकण्यासाठी मोफत पैसे वाटण्याचा ट्रेंड भारताच्या राजकारणात सुरूच राहिलेला आहे आणि त्याचा फायदाही राजकीय पक्षांना होताना दिसतोय. चौथं महत्त्वाचं कारण विरोधकांची कमकुवत बाजू. महाराष्ट्रातच उदाहरण द्यायचं झालं तर विधानसभेला जागा वाटपावरून जो वाद झाला होता त्याचा अनेक ठिकाणी फायदा महायुतीला झालेला आणि अगदी तसंच बिहारमध्ये सुद्धा पाहायला मिळालं. जागा वाटपावरूनचा वाद शेवटपर्यंत महागठबंधनमध्ये सुटला नाही. अनेक जागांवर तेजस्वी यादव यांचा पक्ष आणि काँग्रेसचे उमेदवार मैत्रीपूर्ण लढत लढत होते. अर्थात याचा फायदा त्यांच्या विरोधकांना होणार होता. लोकांना युत्या आघाडींमध्ये एकी नाही असं दिसलं की त्याचा तोटा नक्कीच त्या आघाडीला होतो. दुसरीकडे भाजपने मागच्या वेळेसपेक्षा कमी जागा लढवल्या. एकशे बावीस हा जिथे बहुमताचा आकडा आहे तिथे भाजपने फक्त एकशे एक जागा लढवल्या, पण त्यातल्या एकोणनव्वद जागांवर भाजप सध्या आघाडीवर दिसतंय. आणि ज्या काँग्रेसने जागा वाटपात बिहारमध्ये मित्रपक्षासोबत लढाई केली त्यांच्या जागा दहा पेक्षा कमी आलेल्या आहेत. आणि पाचवं आणि महत्वाचं कारण भाजपचं कॅम्पेन. लोकसभेत कमी झालेला आकडा हा भाजपच्या जिवारी लागलाय. मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये पहिल्यांदा एकट्याने बहुमताच्या खाली जवळपास तीस जागांनी भाजप आलेलं आहे आणि तेव्हापासून याचा वचपा काढण्यासाठी त्यानंतर झालेल्या राज्यांच्या निवडणुकीत ते असे उतरलेत की जशी काही त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. आपण पाहिलं असेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा बिहारमध्ये प्रचार करताना दिसले. सगळी ताकद नेहमीप्रमाणे भाजपने लावली. यावेळी सहकारी पक्षाला जास्त विश्वासात घेतलं आणि त्याचे परिणाम अर्थात निवडणूक निकालांमध्ये दिसत आहे. तर मंडळी, हे होतं बिहार निवडणुकीत आलेल्या निकालांचं आणि एन डी एला मिळालेल्या बहुमताचं विश्लेषण. तुम्हाला काय वाटतं? सध्या विरोधी पक्ष आणि काँग्रेस पुन्हा एकदा मतचोरीच्या मुद्द्यावर रान पेटवतोय. खरंच असं काही झालं असेल असं तुम्हाला वाटतं का? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.